उत्तम आरोग्य आनंदी जीवनाचे एक रहस्य असते. शहरातील व आसपासच्या गावातील जनतेला फिरता दवाखाना या आरोग्य सेवेचा लाभ मिळावा म्हणून गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरतर्फे फिरता दवाखान्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी संदीप जोशीसह समस्त कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. फिरता दवाखाना बसला हिरवी झेंडी दाखवून ही बस सुरू करण्यात आली.
नागपूर शहर जिल्ह्याकरता आनंदाचा दिवस आहे की आज सिद्धिविनायक सेवा फाउंडेशननी गंगाधररावजी फडणवीस डायग्नोस्टिक सेंटर आणि असं सेंटर जे स्वर्गीय गंगाधरराव फडणवीसजीच्या स्मृतिप्रित्यर्थ आमचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी यांचा जो संकल्प आहे की समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला आरोग्य मिळावं, केंद्र सरकारची आयुष्यमान भारत, राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा जनआरोग्य योजना आणि काही आमच्या सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून एकही रुग्ण हा रुग्णसेवेपासून दूर राहू नये याची काळजी आज घेण्यात आली आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने हा फिरता दवाखान्यामध्ये फॅसिलिटी आहे, जे फॅसिलिटेशन केलं आहे, प्रचंड आधुनिक पद्धतीने ह्या या व्हॅनमध्ये यंत्रसामुग्री आहे, नवीन नवीन प्रकारचे आरोग्याचे जे नवीन टेक्नॉलॉजी आल्या त्या वापरण्यात आल्या आहे आणि या व्हॅनच्या माध्यमातून घरोघरी हा दवाखाना जाईल, डॉक्टर्स राहतील आणि जे काही रुग्ण त्या ठिकाणी त्याच ठिकाणी बरे होतील, पण असे काही रुग्ण असतील ज्यांना वरच्या उत्कृष्ट हॉस्पिटलची गरज पडेल किंवा या महाराष्ट्रातल्या देशातल्या चांगल्या हॉस्पिटलला न्यावं लागेल, तिथे सुद्धा जाण्याची व्यवस्था या ठिकाणी या ट्रस्टनी केली आहे. मी संदीप जोशी यांचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदनही करतो. एकीकडे धर्मकार्य, संस्कार कार्य, सांस्कृतिक कार्य आणि आरोग्य रक्षणाचे कार्य त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा त्यांनी स्वीकारलेला हे त्यांचं व्रत आहे. संदीप जोशीजी यांनी जी आपल्या सिद्धिविनायक सेवा ट्रस्ट तयार केली, या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर नागपूरमध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम होत आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा संकल्प हा जो आहे तो पूर्ण संदीप जोशीजी करता आहेत. मला असं वाटतं यातनं खूप मोठा फायदा आमच्या नागपूर जिल्हा शहराला होतो.
सम्माननीय देवेंद्र फडणवीस ये केवल राजनीति में नहीं तो सामाजिक कार्यों में भी अग्रसर रहते हैं. उनके माध्यम से आरोग्य सेवा स्लम में के आखिरी व्यक्ति तक पहुंचने के लिए श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन द्वारा ये उपक्रम चलाया जा रहा है, जिसके माध्यम से ये दवाखाना, ये बारह आइडेंटिफाइड स्लम हमने की है, जहाँ पर सुबह आठ से चार रहेगा, जहाँ पर निःशुल्क डॉक्टर यानी वैद्यकीय मदद, निःशुल्क दवाई वितरण वहाँ पे होने वाला है. तथा उसके माध्यम से जितने भी रोग आइडेंटिफाई होते हैं, डिजीज़ आइडेंटिफाई होते हैं, तो उसके लिए अगर शस्त्रक्रिया की भी आवश्यकता पड़ी तो वो भी निःशुल्क श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन और देवेंद्र फडणवीस जी के माध्यम से निश्चित रूप से होने वाला है.